मला लातूरला यायलाच पाच वाजल्यात, पाच. अजून पोचलो नाही मी घरी. तिथं तिथं पोचायला अजून मला एक तास लागेल, म्हणजे सहा वाजतील. यायला एवढा उशीर लागतोय घरी. हे करून या, ते करून या, सगळं करून जावा आणि पुन्हा मग इथं यायला उशीर होतंय. आणि आपण समजा पोचलो कधी, अं, इथं सहा वाजता पोचतोय, सकाळी सहाला पुन्हा ते सोडायचं. म्हणजे इथं फक्त आल्याच्या नंतर फक्त झोप घ्यायला यायचं काय? मग डोकं चिडणार नाही तर काय होणार आहे? बसमध्ये लय गर्दी आहे नुसती अफाट. मग त्यामुळं लय जीव वैतागलाय. परत बोललं की तुम्हाला वाटतंय मीच हे आहे, म्हणजे मलाच मी चुकीचं आहे असं वाटतं नंतर तुम्हाला. पण ते अशी खोड्या केल्यानंतर मला येते राग. मग मी आलोयच कशाला ना इथं, सहाला आलो ना अजून सकाळी सहाला इथून निघायचं म्हणलं की मग काय उपयोग. आणि पुन्हा काय येड्यागत कमेंट करणारे पण ते म्हणतात की तू कशाला तिला पैसे देती, तू कशाला त्याला पैसे देती, तुझं पैसे तुझ्याजवळ ठेव. ती काय मला लई देऊन दमायली होय, तिचं घेत पण नाही मी. असं गलत फीमे आहे तुमची, ती कामाला जातीन, पैसा पाणी ती मला देते असं. घर शेवटी मी चालवतोय. आणि म्हणे हा नेता कोणाला तरी बाहेर देतोय असं कमेंट केलंय एखादं कोणतर हाय बाय आहे का गड्या, मला काय माहीत नाही, त्याने आय डीचं नावच वेगळं दिलंय. तर ते म्हणतात की हा त्याच्याजवळ जो काही यूट्यूबचा पैसा येतो किंवा काही समजा त्याच्याकडं जे काही त्याची कमाई आहे तो सगळा बाहेर कुठं तर कोणाला तर देतो. होय बाबा देतो, तुला पण द्यायच्यात काय सांग, तुला पण द्यायचं असेल तर नंबर दे पाठवून, तुला पण देतो पाठवून. इथं आता मला तुम्ही सांगा, सहा वाजल्या मला बहिणीकडे तिथं जायलाच सहा, आणि पहाटे सहाला अजून इथून निघता येतंय होय. मग आलो तरी कशाला असं ते म्हणणार नाही का, मग आला तरी कशाला. आजचा माझा दिवसच गेला, घरून निघायलाच मला साडेबारा वाजल्या, घरून निघायलाच साडेबारा पावणे एक. आणि मग तिथून नंतर ह्यो एवढा प्रवास, बस माझी मिस झाली तिथली दुपारची एकची. मग त्याच्यानंतर इथं जेव्हा आलो ना, इथली पण एक बस मिस झाली मला. मी आलो उतरलो आणि तेवढ्यात ती बस निघाली आणि एक बस गच्च भरलेली, त्यात काही जागाच नव्हती. कितीतरी वेळ माझा इथंच गेला. आणि त्यामुळं काय जे काही आपलं काम आहे, ज्या कामासाठी आपण आलोय ते काम तरी होईल काय. आता आता जाणार, फ्रेश होणार, थोड्याशा गप्पा चालणार, तेवढ्यात तर रात्र होणार, जेवणार, झोपणार, सकाळी उठणार आणि करा आंघोळ निघा परत, यात काय उपयोग नाही. त्यामुळं मग मी सकाळी लेटच निघेल.
आणि काय पण कमेंट करू नका की अं, ती पैसे देते आणि ती तिचंच ती सगळं मॅनेज करते, असं ती गलत फेमी आहे. आणि मी काय मला मागत होतो काय, आता मला गाडीत कालवा असल्यामुळं काही जोरात बोलता पण येईना. मी मी त्या व्हिडिओमध्ये मला द्या असं बोलत नव्हतो. मी म्हणत होतो तिला की तू का देते लोकाला, कोण का असं ना ते काही नाव घेत नाही, पण त्यांना द्यायचं आपला संबंध काय? कारण त्या लोकांनी माझ्या वाईट वेळेत मला साथ दिली नाही म्हणजे मला त्यांच्याशी गरज नाही. समजलं काय? अजून काही जण म्हणणार आहे मी कसा जरा व्हिडिओ थांबू थांबून बनवतोय, कारण कसं हे मागं असे गाणे वगैरे चालू असल्यामुळं. अजून एक विषय म्हणजे अं, मला म्हणतात तुला फिरायला लागतं, तू सतरा बारा इकडं तिकडं फिरायला आणि तिला म्हणजे कुठं जाऊ देत नाही. पण म्हणलं कुठं जाऊ देत नाही, तिला पण नेऊन आणत असतो मी. तिला काही तिथं दहा दिवस ठेवू, जवळच्या जवळ पाच किलोमीटरमध्ये असताना मला आता दिवस गेलाय माझा एवढा लांबचा प्रवास असून मला रात्र एक अशी सुखानं जाऊ देत नाही, तर त्यांना मी फिरू देऊ काय? हं? आणि अजून म्हणलं तर आ, राहिला प्रश्न तिचे आई वडील भाऊ बहीण त्यांना भेटणं येण्या जाण्याचा, ते रोजच येत्यात जात्यात आणि ते कामाला पण मिळूनच आहेत. लय पुढचं तुम्ही दुसरंच बोलू नका आणि भांडणं लावण्याची कामं करू नका. काय कायचं जे तिच्या डोक्यात नाही ते पण तुम्ही तिच्या डोक्यात टाकताय, जे वाईट कमेंट करणारे आहेत ते. ती तर अं, डोक्यानं कमी ती कमी, आणि त्यात तुम्ही अजून तिच्यात ते भर घाला म्हणजे तिला अजून जे खरंच वाटायला. बरं मी जर असा यूट्यूबचा पगार म्हणा काय म्हणा असा जर मी अं, हे केलं असतं, बाहेर कुठं द्यायचंय तिथं दिलं असतं, तर मग अं, घरात असं एवढं मॅनेज झालं असतं काय? आज आम्हाला कितीतरी दिवस काम नसतो, आम्ही खातो करतो, हं, काही ना काही वस्तू घेतो, कुठून करतो आम्ही? आता मागं आपण फ्रीज घेतला हप्त्यावरती, त्याचा हप्ता भरतो म्हणा, काही ना काही असं घरात खायला प्यायला तर कमी लागतंय का? लेकरं बाळाचं घर आहे, दवाखाना आहे, काय आहे, चांगलं वाईट सतत काही ना काही असतंय. मग त्या कसं मॅनेज होतोय? त्या मी करत असेल तेव्हाच मॅनेज होत असेल ना. हा, मग उगाच काय तर बोलायचं. ती काय एवढ्या दिवसापासून जातच होती काय कामाला, म्हणजे तिच्याकडून मला देत होती म्हणायला. मला जर तिचा आता फोन आला की बाई प- पटकन या सकाळी, तर मग अ, असं भांडणच होणार आहे. आणि कसं असतंय माहिती आहे का, इथं आपल्या पाहुण्या रावळ्यात आपण आलेलो असतो आणि तिथं जर त्यांनी सतत फोन केला या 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 केलं, मग त्यांना पण वाईट वाटतंय की बाबा यांनी बोलावलं तरी आले तरी कशाला. हा यांच्या आपण आपल्या घरी आले की लगेच मागटनं फोन करायला लागतात की या परत या परत म्हणून. अशा काही गोष्टी असतात. हं, आता माझ्या बहिणीला वाईट वाटणार नाही का? मग तरी मी तिला समजवलं, नाही म्हणलं तुझा काही विषय नाही, अं, कारण ती पण व्हिडिओ बघती. तिला म्हणलं मी मी तिरुपतीला गेलतो म्हणलं आणि तिकडून आलोयस तर एक दिवसच फक्त गॅप पडलाय आणि दुसऱ्या दिवशी इकडं येतोय, त्यामुळं ती अशी चिडली म्हणलं. आता इथं कसं अं, जरासं काम दुसरं पण आहे माझं माझं म्हणजे आहे त्यांचं काम माझ्याकडं, मग त्यामुळं त्यांनी ये ये म्हणून बोलावलंय. नाहीतर काय एवढं काय इमर्जन्सी नव्हतं, पर एकदा अशी फेरी मारायची होती की त्यांचं काम आहे जरा आपल्याकडं, ते करून द्यायचंय त्यांना. <clears throat> ज्या बहिणीच्या जावयाचं काम आहे त्याचं थोडंसं, त्याला कसं इंग्लिश नाही जमत, मला कसं इंग्लिश जमते, मराठी जमते, सगळं जमतंय आपल्याला, आपण ऑलराऊंडर माणूस, बरोबर की नाही. मग त्यांना असं त्या इंग्लिशचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्यांनी बोलवलंय तिकडं, त्यामुळंच मी चाललोय. मग त्यांचं मी मागं पण एकदा गेलेलो बघा, तुम्हाला माहीतच आहे. त्यावेळेस मी त्रिशासाठी खुर्ची आणलेलं छोटीशी त्यावेळेस. तर तेव्हा काय झालेलं, तेव्हा केलं अर्धं काम आणि थोडंसं राहिलं बाकी. मग ते प्रोसिजर त्यांचं करायचं आहे आता. फेसबुकला आहेत त्यांनी, फेसबुकला व्हिडिओ बनवतात, चांगली मोठी आयडिया आहे त्यांची, वीस हजार वीस हा वीस हजार आहेत वाटतं फॉलोअर्स. मग ते त्यांना काही जमाना म्हणून त्यांनी बोलवलं आहे, त्यामुळं मग मी आता चाललो आहे, त्यांचं तेवढं काम करून देईल. पण मी उद्या लेटच निघेल, येईल तर परत मी, कारण मला पण कळतंय बाबा घरी आपली पण असतं काही ना काही काम, लेकरं बाळं आपल्या आहेत, ती पण जाते, हे मला पण कळतंय. मग त्यामुळं मी पण येईलच म्हणा लवकर. पण असा पण आणि तसा पण मला घरी यायला मी सकाळी किती पण लवकर हललो ना, दहा अकरा वाजणारच आहेत. आणि मग आल्याच्या नंतर मी काय करणार आहे, काहीच नाही. त्यावेळेस त्रिशाला घेऊन ती गेलेली पण असणार. मग त्यामुळं मी थोडासा लेटच निघेल इथून, दुपारी निघेल एक वाजता, म्हणजे चार पाच वाजेपर्यंत मी घरी जाईल, या हिशोबानं निघेल. म्हणजे यांना पण आनंद होईल आणि तिकडं पण काय त्यांना कधी आनंद होणार नाही. मी काय पण करू द्या, त्यांना माझा कधीच आनंद होणार नाही, असं मॅटर आहे ते. चला बाय करतो आता, कारण बस आहे आणि बसमध्ये इकडं साईडला वगैरे माणसं वगैरे बसलेले असतात, तर कोणाला आवडतंय नाही आवडतंय, एखादा व्हिडिओ तर आला गेला, बरोबर की नाही. चला बाय.